बहुजन समाज पार्टीच्या सौजन्याने उमरेड येथे 69वा धम्मचक्र प्रवर्तन दिन, धम्मक्रांती दिन उत्साहात संपन्न. बहुजन समाज पार्टी उमरेड विधानसभाच्या सौजन्याने 69व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा क्रांती दिन औचित्य साधून दिनांक 14 ऑक्टोबर रोजी मंगळवारला उमरेड येथील तहसील कार्यालयाच्या नजीक स्थित असलेल्या विश्वरत्न महामानव बोधिसत्व बहुजनांचे कैवारी, भारतीय घटनेचे शिल्पकार, आधुनिक भारताचे निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले तथा समस्त जनतेला 69व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या, धम्मक्रांती दिनाच्या मंगलमय शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी उमरेड विधानसभा बसपाचे अध्यक्ष तथा बसपाचे कर्तव्यशील लोकप्रिय नेते माननीय पुनेश्वर मोटघरे, उमरेड विधानसभा बसपाचे महासचिव माननीय अभय गायकवाड, बसपाचे शहर अध्यक्ष माननीय प्रशांत मोन तसेच बसपाचे पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांमध्ये प्रामुख्याने भगवान पाटील, शिवसागर तांबे, परम काळे, सिद्धार्थ गोवर्धन, गौतम धनविजय, अनिल वानखेडे, रोशन सवाईमूल, विश्वनाथ मेश्राम, प्रमोद खोब्रागडे, योगीराज अबांदे, शेखर गायकवाड, बिंदुकर पिल्लेवान, AD Bhoyar, Ramesh Waghmare, Phulchand Waghmare, Kailas Mendhe, Kishore Yewale आदी मान्यवर तसेच हितचिंतक मोठ्या संख्येने आवर्जून उपस्थित होते. या मंगलमय प्रसंगी कार्यकर्त्यांनी गगनभेदी नारे लावून सर्वांचे लक्ष आपल्याकडे वेधून घेतले. यात प्रामुख्याने जय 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 भीम, जिंदाबाद जिंदाबाद, बसपा जिंदाबाद, अब की बार बसपा सरकार, वोट को इज्जत का प्रतीक बनाओ, हाथी पर ही मुहर लगाओ, वोट को इज्जत का प्रतीक बनाओ, हाथी पर ही मुहर बनाओ अशा जयघोष नाऱ्यांची वल्गना केली. बसपाची कटिबद्धता व निष्ठावंतता दाखवून दिले. या प्रसंगी बसपाच्या समस्त पदाधिकारी, हितचिंतक तथा कार्यकर्त्यांनी बसपाच्या संघटनेला अधिक सशक्त करून सामाजिक एकतेची शपथ ग्रहण केली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न साकार करण्याचं उपस्थितांना आवाहन केले. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी उमरेड भिवापूर तालुका प्रतिनिधी काजल तांबे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.